सईबाई मोटे सामान्य रुग्णालयातील सोनोग्राफी केंद्र तज्ज्ञ डॉक्टरांच्या प्रतीक्षेत, रुग्णांचे हाल. शहरातील सईबाई मोटे उपसामान्य रुग्णालयात पत्रकारांच्या मागणीनंतर सुरू करण्यात आलेले सोनोग्राफी केंद्र सध्या तज्ज्ञ डॉक्टरांच्या अनुपस्थितीमुळे अडचणीत सापडले आहे. सकाळी नऊ ते बारा या वेळेत सुरू असलेले हे केंद्र पूर्णतः पाचारित तज्ज्ञ डॉक्टरांवर अवलंबून असल्याने रुग्णांना मोठ्या प्रमाणात त्रास सहन करावा लागत आहे. सोनोग्राफी तपासणीसाठी रुग्ण सकाळी नऊ वाजल्यापासून पाणी पिऊन लघवी थांबवून बसतात. मात्र तज्ज्ञ डॉक्टर अनेकदा सकाळी साडे अकरा वाजेपर्यंत केंद्रात उपस्थित होत नाहीत. त्यामुळे अतिवेळ लघवी थांबवता न आल्याने काही रुग्णांना बाहेर जावे लागते आणि पुन्हा पाणी पिऊन तपासणीसाठी वाट पाहावी लागते. डॉक्टर आल्यानंतरही केवळ दहा रुग्णांचीच तपासणी दुपारी साडेबारा पर्यंत करण्यात येते. उर्वरित रुग्णांना दुसऱ्या दिवशी परत येण्यास सांगितले जाते. तातडीच्या परिस्थितीत सोनोग्राफी आवश्यक असलेल्या रुग्णांचा वेळ वाया जात असून अशा परिस्थितीत या केंद्राचा जनतेला नेमका काय उपयोग, असा प्रश्न उपस्थित केला जात आहे. पत्रकारांच्या पाठपुराव्यामुळे हे केंद्र सुरू झाले तरी येथे कायमस्वरूपी तज्ज्ञ डॉक्टरांची नियुक्ती करण्याची गरज आता तीव्रपणे जाणवत आहे. रुग्णांच्या वाढत्या तक्रारी लक्षात घेता प्रशासनाने तात्काळ दखल घेऊन या सोनोग्राफी केंद्रासाठी नियमित व कायमस्वरूपी तज्ज्ञ डॉक्टर उपलब्ध करून द्यावेत, अशी मागणी नागरिकांमधून होत आहे. युवा क्रांती न्यूजसाठी डी ललित, शेगाव.